Hi everyone, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, गुढीपाडव्यानंतर आपला काही लॉंग व्हिडिओ आलाच नाही, कारण म्हणजे असं रुटीनच चेंज झालं एकदमच. त्याच्यामुळे मग माझ्याने काही एडिटिंगच झाले नाही. शूटिंग मी करत असायची पण एडिटिंगला काही असा वेळच मिळत नसायचा, त्याच्यामुळे मग मी काही शेअरच केले नाही. तर बघा, आता जसजशा मग उन्हाळ्याची सुट्टी, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत तसतसे मग मुलांची शाळेच्या पण वेळा चेंज केल्या. बघा इथे गरमीच्यामुळे तर इथे जी यांची शाळा दररोज दहा वाजता असायची किंवा काव्याची पण शाळा लेटच असायची, पण आता तिला पण ती पण लवकरच जात असते घरातून सात वाजता आणि जियांशी पण साडेसातची शाळा असते. त्याच्यामुळे मग सर्वच माझं रुटीन चेंज झालं, कारण मुलं जायच्या अगोदर माझी मग याच्या अगोदर सर्व कामं आवरलेली असायची आणि आता कसं मग पहिल्यांदा सर्व त्यांचं आवरून द्यायला लागतं, मग त्यानंतर मग माझी कामं आणि मग सर्वच असं म्हणजे चेंजच होऊन जातं. ते जरी टिफिन वगैरे नसला तरी लवकर जात असतात, लवकर येतात, त्याच्यामुळे मग टिफिन काही मला बनवायला लागत नाही. पण सर्व आपली जी कामांची सकाळची वेळ म्हणजे ठरलेली असते तीच पूर्ण बदलून जाते. तर बघा, त्याच्यामुळे मग मला काही एडिटिंगला वगैरे काही वेळच मिळत नव्हता, म्हणून आपले दोन तीन दिवस काही लॉंग व्हिडिओ आलेच नाही. मध्ये मध्ये मी तसे तसे पण शॉर्ट व्हिडिओ असे म्हणजे शेअर करायची तुमच्यासोबत, पण म्हटलं आता जे शूट केलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा, सकाळी सकाळी मग जियांशी आंघोळी वगैरे आवरून घेतली मी आणि त्याच्यानंतर मग त्याची तयारी, सर्व बॅग वगैरे भरून त्याला टिळा लावून घेतला आणि दररोज सकाळी आंघोळीनंतर मी त्याला देवाचे पाया पडायला लावते, म्हणजे इथूनच चांगलं वलन असलेलं बरं. दिवसातून सकाळ संध्याकाळ तरी मी त्यांना दोघांना पण म्हणजे नमस्कार करायला लावते. आणि इकडे बघा, वेळ बदलली त्याचप्रमाणे मग खाण्याच्या पण झाल्या किंवा सगळ्याच वेळा चेंज होतात. लवकरच मुलांना खायची सवय नसते. आता जेव्हा हा शाळेत जायला निघतो ना त्यावेळेला तो झोपलेला असायचा, त्याच्यामुळे मग त्याला इतकं काही म्हणजे खायची पण इच्छा होत नाही. आपणच बघा, आपली पण जर खायची वेळ बदलली किंवा आपली पण इतकी काही इच्छा होत नाही मोठी माणसांची, तसंच लहान मुलांचं पण मग त्याला जबरदस्तीने मी तसंच भरवून घेतलं कसं तरी. दोनच बटर खाल्लेले त्यांनी दुधामध्ये. आणि इकडे बघा, बाबा सांगत होते सकाळी त्यांनीच म्हणजे अगरबत्ती पेटवून जे देवघरामध्ये माझं म्हणजे असं ते गोल रांगोळी टाईप आहे ना मॅट, त्याच्यावरच टाकलेली अगरबत्ती पेटवून जळतीच. त्याच्यामुळे मग बाबा बोलत होते की इथे कसं का काळा काळा झाला आहे, तर म्हटलं जियांशने तिथे अगरबत्ती पेटवून टाकलेली. तर बघा, मग इथे कसं तरी मी त्याला दोन तीन अशी बटरं भरून निघालेली शाळेत सोडायला. लवकरची शाळा बोललं की मग मुलांना पण कंटाळा येतो, म्हणजे सकाळी लवकर सकाळी सकाळी लवकर जायचा कंटाळा येतो. पण त्यांना असं काही सांगितले की आता लवकर गेलास की मग घरी पण लवकरच येशील, मग दिवसभर आपण मस्त असे एन्जॉय करू. तर असं काही सांगून मग कसं तरी मग त्याला मनवतं, काव्याला कसं समजतं, त्याच्यामुळे काव्या व्यवस्थित जात असते वेळेवर, फक्त यालाच जरा समजावून सांगायला लागतं. जियांशला शाळेत सोडून आल्यानंतर बघा मग बाकीची आपली जी उरलेलं चहा पाण्याची भांडी सर्वच घासून घेतली मी, कारण त्याच्या अगोदर मी त्यालाच तयारी करण्याच्या कसं तरी म्हणजे तयारी करून घेऊन गेलेली. मला ही काही दुसरी कामं करायला वेळच मिळत नाही आणि चहाची भांडी चहा घेतल्याशिवाय पण होत नाहीत, त्याच्या अगोदर घासली असती तर. पण तो जायच्या अगोदर मी सर्व झाडू वगैरे मारूनच गेलेली आणि अंगण वगैरे आईनीच झाडू मारलेलं, कारण आईने बघितलं आता हिचं काही तिला जास्त करून जमणार नाही अंगण वगैरे झाडायला, तर आईच अंगण वगैरे झाडून गेलेल्या शेतावर. तर बघा इथे माझं भांडी वगैरे घासून जे कपडे होते कपडे पण धुवून घेतले मी आणि मग इकडे बाहेर आलेले सुकत घालायला. दररोज मी उन्हातच कपडे सुकत घालत असते, पण आता या बा इकडे मी दोऱ्याच्या टांगल्यात ना बांधल्यात ना त्याच्यावरच कपडे सुकत घालते, कारण उन्हामुळे मग कपड्यांचा पूर्ण कलर पण उडून जातो आणि माहितीच आहे ना तुम्हाला आता किती ऊन म्हणजे कडक असतो आणि कपडे पण त्याच्यामुळे कडक आणि असे वेगळेच गरम गरम असे लागतात घड्या घालून ठेवल्यावर. तर मग त्यासाठी मग मी इकडे सावलीतच ज्या एक साईडला आमच्या म्हणजे मागच्या अंगणात असे दोऱ्या बांधून ठेवल्यात पावसाळ्यात कपडे सुकत घालण्यासाठी, मग मी तिकडेच कपडे सुकत घालून घेतले. आणि इकडे बघा मग आपली ही लादी वगैरे पुसून घेतली मी. आणि इतक्यातच मग माझा मध्ये म्हणजे थोडा वेळ एडिटिंग करत होते मी शॉर्ट व्हिडिओ जियांशला शाळेत सोडून आल्यानंतर, तेव्हा माझे दहा पंधरा मिनटं गेलेली अशीच. आणि मग कपडे वगैरे धुवून कपडे भांडी करण्यातच माझा भरपूर वेळ गेलेला. आणि इतक्यातच बघा स्वारी घरी आली, म्हणजे जियांश घरी आलेला इतक्या वेळात लादी पुसायच्या वेळात. तर मग बघा इथे तुम्हाला साईडला दिसेलच तो सोफ्यावर त्याचा डोका आहे बघा. कपडे वगैरे काढून शाळेचे खेळत बसलेला, कारण गरम खूपच होत होता. आणि मग त्याला म्हटलं एका जागेवर बस, माझी लादी पुसून होईपर्यंत. लादी पुसायचं काम थोडं मी मागच ठेवलेलं, कारण मग जसजशी दुपार व्हायला येते ना तसं तसं मग गरम गरम अशी वाफ मारायला लागते. मग थोडं दहा साडेदहा किंवा अकराच्या वेळेलाच लादी पुसत असते मी, जेणेकरून मग थंड थंड राहील दिवसभर. तसं पण आपलं उन्हाळ्यात म्हणजे लादी पुसायचं एकदा होत नाही, एकदा लादी पुसून होत नाही, धूळ वगैरे खूपच येत असते घरात, त्याच्यामुळे मग दोन तीन वेळा तरी आपल्याला हॉलमध्ये तरी मी पोछा फिरवतच असते, दिवसातून दोन वेळा कमीत कमी तर होतच असतात माझ्या. तर बघा इथे मग लादी वगैरे पुसून घेतली आणि थोडा वेळ मग जियांशसोबत घालवला. आणि मग बघा इथे लगेच आपल्या एक सकाळची ड्युटी संपल्यानंतर <laughs> दुपारच्या ड्युटीला लागलेले. दुपारचं जेवण बनवत होते मी. इथे मच्छी केलेली आणि मग ती मच्छीच फ्राय करायला ठेवलेली एका साईडला, आणि दुसऱ्या बाजूला जे म्हणजे रस्सा बनवत ठेवलेला, भातावर घेण्यासाठी रस्सा, आणि इकडे ही फ्राय करायला मच्छी ठेवलेली आणि भात माझं शिजून झालेला बघा, मागे तुम्हाला पातेला दिसतच असेल त्याच्यात. तर अशा प्रकारे आपलं सकाळ संध्याकाळ म्हणजे आता हे जसं रुटीन बदललं आहे ते पण माझ्यासाठी चांगलंच आहे. म्हणजे मुलं दोन्ही शाळेत गेली की मग मला थोडं आरामातच ही दुसरी कामं करायला वेळ मिळतो. आणि मग त्यानंतर कसं आहे ना, बाहेर उन्हात मुलं गरमच वातावरण असतं, जरी किती फॅन वगैरे असले शाळेत तरी पण पाणीचे पण पाणी वगैरे पण पित नाही जास्त मुलं आणि त्याच्यामुळे मग आजारी वगैरे पडायची पण खूप शक्यता असते. त्याच्यामुळे मग लवकरच घरी आलेली बरं वाटतं मला पण, कारण आपल्याला पण त्यांच्यावर व्यवस्थित असं लक्ष द्यायला मिळतं. काव्या पण या वेळेला म्हणजे या वेळेला काव्या आलेलीच, जवळजवळ साडे अकरा वाजेपर्यंत काव्या पण आलेली, म्हणजे ऊन व्हायच्या अगोदर, जास्त ऊन व्हायच्या अगोदर. तर बघा मग माझं तशी जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आणि जेवण करून पण झालेलं आणि ही संध्याकाळची वेळ होती. या वेळेला काव्याच्या पप्पांनी आणलेलं नारळ पाणी, म म्हणजे मुलांना आता दुसरं काहीतरी खायला देण्यापेक्षा फ्रूट्स वगैरे चांगले आणि नारळ पाणी म्हणजे शरीरासाठी कधी पण चांगलाच, तुम्हाला तर माहितीच आहे. तसं पण फ्रूट्स वगैरे जास्त करून मुलं खात नाही, म्हणजे फ्रूट्सचं असं फळांचे ज्यूस वगैरे करून दिले ना तर मग ते पितात, पण तसं कोणी इतकं काही खात नाही. मग म्हणून त्यांनी आज नारळ पाणी घेऊन आलेले, मग त्यांना दोघांना मी काढून दिलेला. नारळातील पाणी काढून झाल्यानंतर इथे माझा प्रयत्न चाललेला ज्या या नारळात जी मलई असते ती काढण्याचा प्रयत्न. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या शरीरासाठी आणि आपल्या केसांसाठी खोबरा किती महत्त्वाचा असतो. तसं पण जर आपण कधी नारळ वगैरे फोडला तर देवासमोरच फोडतो आणि मग प्रसाद म्हणून आपण किती खात असतो जे ते की तुम्हाला माहितीच आहे. म्हणून म्हटलं हे जे म्हणजे असे याच्यातील जेवढी पातळ मलई निघते ना ज्या नारळांतून ती मी आणि म्हणजे अशी ज्यांना आवडते त्यांना नेहमीच देत असते, जेणेकरून मग ती पण उपयोगी असतं आपल्या शरीरासाठी. तर तेच माझे प्रयत्न चालू होते आणि या ज्या नारळाचं पुढचं जे भाग आहे ना ते खूपच असं कडक होतं, त्याच्यामुळे मग मला निघतच नव्हती ती मलई. बऱ्याच प्रयत्नानंतर शेवटी मग ते निघालेलं कसं तरी, जे जितका आत चमचा जाईल तितकंच मी कट करून घेतलेलं आणि मग काढून घेतलेली मलई. पाण्याचा नारळ होता त्याच्यामुळे मग इतकी पण काही जाड अशी मलई नव्हती. पाण्याचा नारळ असलं की मग कमी मलई असतो आणि म्हणजे कमी पाण्याचा असलं की मग मलई थोडी जास्त असते. कमीच मलई होती बघा, तुम्हाला दिसतच असेल. तर बघा काव्याने आणि मी मस्त अशी मलई एन्जॉय केली आणि त्यानंतर मग मी गेलेली चालायला. जसे की तुम्हाला माहितीच आहे मी रोज संध्याकाळी चालायला जात असते. आल्यानंतर बघा इथे ही संध्याकाळची वेळ आहे आणि मग हे मी जे मीशोवरून मी dupatta set मागवलेला माझ्यासाठी, म्हणजे असंच वापरण्यासाठी जर कुठे सहजच बाहेर जायचं झालं तर मग म्हणजे असं, आणि गरमीमध्ये कॉटनमध्ये पण ड्रेस असलेला चांगला एक दोन, तर मग मी हा पहिल्यांदा एकच म्हटलं मागवून बघते कसा येतो.
मिशोवरून तसं पण मी टॉप वगैरे मागवत असते, पण असा ड्रेस dupatta set कधी मागवला नव्हता. हा पहिलाच मागवलेला आणि खूप छान क्वालिटी आहे, कॉटनमध्येच आहे. आणि बघा म्हणजे जे खडूचा वर्क असतो ना तो नव्हता, थ्रेड वर्क आहे याच्यावर. आणि म्हणजे अशी मस्त गोटापट्टी पण आहे आणि त्याच्यावर बघा हा आहे प्लाझो. प्लाझोची पण क्वालिटी खूप छान आहे. आता जसं वापरेन तेव्हाच मला याचं काय आहे ते समजेल. तसे पण मी याचे रिव्ह्यू बघितलेले, खूप छान अशी क्वालिटी वाटत होती मला. पण बघू आता कलरचं वगैरे वॉश केल्यानंतरच समजेल मला. पण बघू आता यूज केल्याशिवाय समजणार आहे नाही. आणि ओढणी पण बघा किती छान आणि एकदम म्हणजे अशी स्मूथ स्मूथ आहे, म्हणजे मस्तच वाटत होता मला सध्या तरी, म्हणजे बघण्या वापरण्या अगोदर तरी. मागवलेली मी याची एक्सेल साईज, कारण कॉटनमध्ये आहे, धुतल्यावर वगैरे थोडासा आखरून जाईल तो, त्याच्यामुळे मग मी थोडीशी मोठी साईज मागवलेली. आणि खूप छान क्वालिटी वाटत होती ओढणीची पण आणि ओव्हरऑल ड्रेसची पण. तर बघा आणि इथे साईडला तुम्हाला जी एनशी लोडबोड चालूच असेल, दिसतच असेल, अभ्यास दिलेला मी त्याला करायला. तर अशी ओढणी आहे बघा, मी तुम्हाला अंगावर टाकून दाखवते. ड्रॉ ड्रेस काय मी तुम्हाला घालून दाखवलं नाही, दिसेलच तुम्हाला आता मी घेतलाय बोलल्यावर कधीतरी व्लॉगमध्ये दिसेलच घातलेला. तर बघा सकाळनंतरची दुपारची ड्युटी आणि दुपारनंतरची ही संध्याकाळची ड्युटी चालू झालेली माझी. संध्याकाळची नाही बोलता येणार आता, ही रात्रीचीच वेळ होती. रात्रीचं जेवण वगैरे आम्ही म्हणजे बनवून घेतलेलं, जेवण झालं नव्हतं. यावेळेला काव्याचे पप्पा आणि बाबा बैठकीला गेलेली, जेवण जेवण जेवायला उशीर होत होणार होता. तर मग होता वेळ माझ्याकडे, तर मग मी दुधी हलवा करून दुधी हलवा करण्यासाठी इथे दुधी किसायला घेतलेले बघा. जस तसं पण मला सकाळी आता तुम्हाला माहितीच आहे सकाळी माझी गडबड होत असते आणि मग मुलांना शाळेत जाताना काहीतरी खायला पाहिजे असतं, म्हणून मग जे दुधी पण होते आमच्याच मळ्यातील, तर मग म्हटलं त्यांचाच दुधी हलवा बनवते. रोज रोज चहा बिस्किट वगैरे के पण मुलांना खायला कंटाळा येतो त्याच्यामुळे. आणि दुधी पण आता या गरमीच्या दिवसात तुम्हाला माहितीच आहे, दुधी तसा म्हणजे थंड आहे, म्हणजे आता तुम्हाला समजतच असेल उष्ण भाजी नाही ती, थंड असं म्हणजे त्याचं हे आहे, तर उन्हाळ्यासाठी चांगलं पण असतं. तर बघा मग त्यासाठी मग त्याचा किसून तो दुधी किसून घेतले मी, तीन दुधी होते छोटे छोटे कोवळे कोवळे असे, तर किसून घेतले मस्त असे किसणीने. आणि मग त्यानंतर त्याचा दुधी हलवा बनवून घेतला रात्रीच, जेणेकरून मग तो सकाळी मग डायरेक्ट म्हणजे शाळेत जाताना मुलांना देता येईल आणि मग आईबाबांना किंवा मला पण सर्वांनाच म्हणजे खायला मिळेल. तर बघा मग असा किसून घेतला आणि त्यानंतर दुधी हलवा पण बनवून घेतला. तुम्हाला रेसिपी काय मी याची शेअर केली नाही, कारण आता म्हणजे या रेसिपी वगैरे कशा अवेलेबल असतातच. मी डायरेक्ट मग असा तुपामध्ये दुधी हलवा जो दुधी किसून घेतलेला तो पूर्ण असा भाजून घेतला. इथे बघा पूर्ण त्याचा जो दुधीचा स्वतःचा पाणी सुटलेला तो पण आटवून घेतला तुपामध्ये फ्राय करता करता. आणि मग ते इतकं काही दूध पण लागत नाही दुधी हलव्याला, जितका म्हणजे साई सकट होतं तेवढं दूध टाकून घेतलं मी. आणि मग त्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर टाकली आणि मस्त असं आटवू दिलं. वेलची आणि ड्रायफ्रूट जे होते ते पण मी याच्यात टाकलेले, ती काही क्लिप तुमच्यासोबत शेअर म्हणजे ती शूटच नाही केली मी.
इतकं पूर्ण रेसिपी अशी शेअरच केली नाही मी, म्हणजे जितकं करता येईल तितकी मी शूट केलेली, कारण संध्याकाळची पण वेळ होती आणि जेवणाची पण जरा म्हणजे जेवण पण आम्ही केलं नव्हतं ना, मग त्याच्यामुळे मग म्हटलं करून ठेवते आणि मग थंड झाल्यावर मग ते फ्रीजमध्ये ठेवता येईल, म्हणून जेवण करण्याच्या अगोदरच हे दुधी हलवा पण मी बनवून घेतला. आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवून किंवा भांडी वगैरे घासून झाल्यानंतर तोपर्यंत ही कढई पण अशी थंड झालेली आणि मग फ्रीजमध्ये ठेवण्यासारखी होत होती. गरम गरम नको ठेवायला म्हणून अगोदरच करून घेतलेला. तर बघा इथे चवीप्रमाणे जेवढी साखर हवी होती ती पण टाकून घेतली आणि पुन्हा आता साखरेचे पण जे म्हणजे वितळल्यावर जे पाणी होणार होतं ते पण पूर्णपणे आटवून घेतलं. आणि बघा इथे आपला दुधी हलवा पण रेडी आहे. या तुम्ही पण दुधी हलवा खायला. सो तर मग हे सर्व झाल्यानंतर आम्ही रात्रीचं जेवण वगैरे आवरून घेतलं. आणि तुम्हाला म्हणजे कसं वाटलं माझं हे सकाळी, दुपारी आणि संध्याकाळचं जितकं माझ्या चॅनल शूट करता आलं तितकं मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि कसं वाटलं तुम्हाला हे माझं बदललेलं रुटीन? मला तरी म्हणजे एक दोन दिवस सवय होईस तोपर्यंत आता जरा वाटेलच, पण इतकं एकदम एकदा काही सवय झाली ना का मग इतकं काही वाटणार नाही. आणि त्यानंतर मग पुन्हा माझं रुटीन बदललेले असेल ते म्हणजे मुलांना सुट्टी लागल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, मग पूर्ण म्हणजे अशी सकाळ तर आपली आरामातच होत असते. सो चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.